नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी? मी लाईक केला आहे व आजचा डाटाही संपत आला आहे. हो, माझा पण तेच आहे. नेट तर संपत आलं आहे, पण म्हटलं चला थोड्या वेळ घेऊ लाईव्ह. आवाज बंद आहे. हो, म्यूट केलेलं होतं ना, मेंबर नव्हते कोणी तर त्याच्यामुळे म्यूट करेल होतं. आणि नेट तर संपत आलंच आहे, पण म्हटलं घेऊ थोड्या वेळ. आणि चार्जिंग पण संपत आली, आमच्याकडे लाईटच नाही आहे दुपारपासून. पण म्हटलं थोड्या वेळ घेऊ तेवढाच अर्धा पाऊण तास, कारण लाईव्ह जर घेतली ना तरच वॉच टाईम वाढतो. झाला का चहा पाणी मग? कारण नुसतं म्हणायला बरं का 2 GB, पण इतक्यात संपून जातं 2 GB net. काय काम चालू आहे? शेतामध्ये शेंगा तोडायचंच काम चालू आहे बघा आता. तर वालाच्या शेंगा चालू आहे ना आपल्या, ते शेंगाच तोडायचं काम चालू आहे दररोज. म्हणजे 2-3 दिवसापासून बंद होत्या, आता परत चालू केलंय तोडायलाच. तर आहे तोपर्यंत आता शेवट आहे, सोडून दिलेलं आहे, पण मग जेवढ्या निघाल तेवढ्या. दाजींना कॅमेरा समोर यायला नको वाटतं का? हो, दाजींना नाही आवडत कॅमेऱ्यासमोर. तशी व्हिडिओ काढते बरं का ते, पण कॅमेऱ्यासमोर नाही येत. मी चहा घेत नाही. हो का, चांगली गोष्ट आहे ना मग तुलसीदास दादा चहा नाही घेणं. दूध घ्यायचं मग, दूध दररोज सकाळीच. दाजींना आहे ना यूट्यूबमध्येच इंटरेस्ट नाही आहे, पण मग काय थोडंफार एखाद्या व्हिडिओमध्ये येत्या. तसं व्हिडिओ वगैरे काढतात ते, पण व्हिडिओमध्ये नाही येत. तरी पहिले तर एक पण व्हिडिओमध्ये नव्हते दादा, तरी थोडंफार येते एखाद्या दोन व्हिडिओमध्ये. पहिले तसं काहीच नव्हते येत.
बोला, अजून एक मेंबर आहे वरती, लाईक पण आली कोणी पटपट. शक्यतो आपल्या युट्यूब फॅमिलीमधलेच असतील असा अंदाज आहे, कारण लाईक केलेली आहे अगोदर. आणि काय काम चालू आहे मग तुळशीदास दादा अजून? भरणे वगैरे आवरले का? चहाची काही सवय नाही. मी कधीतरी चहा घेत असतो, पण आता एक वर्षभरासाठी. हो, आता आईमुळं बंद केला असेल ना? आईच ना तुलसीदास दादा? का आजी? आई आहे का आजी ध्यानात नाही राहिलं बरं का माझ्या. आणि एक वर्षामध्ये पूर्ण सवय मोडून जाईल चहाची. ती थोडी थोडी म्हणता म्हणता सवयच मोडून जाते मग चहाची पूर्ण. बाकी काय काम चालू आहे मग तुलसीदास दादा? आमचे मार्गदर्शक, आमची मोठी बहीण दिदी साहेब योगिताताई, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय भवानी, जय महाराष्ट्र. लहान भाऊकडून नमस्कार. नमस्कार भालेराव दादा. आणि पिल्लू कस काय मग, बरं आहे का? आणि काय काम चालू आहे भालेराव दादा मग आज शेतात? शेतामध्ये पाणी चालू आहे. शेतातील पाणी देणे बंद होत नाही, असे चालूच राहते. उसाला बाराही महिने पाणी. हो, तेच ना. आणि ऊस झालं की कांदे, कांदे झाले की गहू, भरणं हे चालूच असतं, भरणं काही संपत नाही. रामकृष्ण हरी ताई साहेब, रामकृष्ण हरी संतोष दादा, मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. Like done. Okay okay Bhalerao दादा. मोठ्या आई होत्या, मला दोन आई होत्या, मी लहान आहे. हो का? तुमच्या आशीर्वादाने टकाटक आहेत. हो, असणारच मग. भाचा कुणाचा आहे भालेराव दादा? लिंबू धुवायचं काम, धुवावं पण लागतं का ते वेचल्यावर? मग तर त्याची पण मस्त ये गोळा करायचे, धुवायचे आणि मग पॅकिंग. आणि काय मार्केट आहे सध्या लिंबाला? आता काय थंडीमुळं कमीच असेल अजून का नाही? मी लहान आईच आहे, मोठ्या आईला मुलगा नव्हते. हो का? Okay okay.
आणि काय आजारी होते का मग तुलसीदास दादा? का वय झालेलं होतं? बीमार आहे ताई तुम्ही, तब्येत बरोबर दिसत नाही. नाही हो संतोष दादा, बीमार वगैरे काही नाही. बीमार वगैरे काही नाही, एकदम टकाटक आहे. तुलसीदादाची कमेंट वाचत होते मी. फवारा मारेल असतो, सफेद डाग पडतात, त्यामुळे धुवावा लागतो, भाव कमी होतो नाहीतर. हो का? काय मार्केट आहे मग सध्या आता भालेराव दादा? काय किलो जाते असं? पोपट नाही आहे त्या, आपण त्याला म्हणतो ना त्या टिटव्या आहे, टिटव्या. पोपट नाही आहे ती, पोपट नाही आहे, टिटव्या आहे, टिटव्या. सध्या 50-55 किलो चालू आहे का? तरी परवडतं ना मग लिंबाला वजन राहतं, त्याच्यामुळे परवडत आहे ना मग 50-55 का होईना. वजन असतं ना लिंबाला. झोपेल ती. आजारी होत्या का मग तुलसीदास दादा त्या आई? आईचं वय भरपूर झालं होतं, 100च्या आस. अरे बापरे, मग वय भरपूर होतं बरं का. रामकृष्ण आली भालेराव दादा. तर आपली बॅटरी आली आवरत 15 टक्क्यावर, लाईट तर नाहीये. पटपट कमेंट करा सर्वांनी, कारण बॅटरी पूर्ण आवरत आली. आणि लिंबू पाण्याने धुण्यापेक्षा कोरड्या कापडाने पुसले तर जास्त चकाकी येते. हो तेच ना, मी पण तेच म्हणणार होते. पुसून जर काढले ना भालेराव दादा तर खराब पण नाही होत आणि त्याची शायनिंग पण तशीच राहिल्या जाते मग. संतोष दादा चॅनलला सबस्क्राईब करेल का? नसेल तर नक्कीच करा. कदाचित करेल असेल बरं का, असा माझा अंदाज आहे, पण नसेलच करेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. लाईक डन केले आहे. ओके, मनापासून धन्यवाद संतोष दादा लाईक केल्याबद्दल. आणि पटपट बोला, फास्ट कमेंट टाका. बाय बाय ताई. ओके, बाय बाय संतोष दादा. शेवटचे फक्त 3 मिनटं. रामकृष्ण हरी दादा व ताई साहेब. पटपट कमेंट करा, कारण बॅटरी लो झालेली, 15 टक्क्यावर आली आहे. शेवटचे 2-3 मिनटं फक्त. आणि किती महिने झाले मग तुलसीदास दादा? 5-6 महिने झाले असतील का? 12 कॅरेट तोडले आज. हो का? आणि खाली पण गळालेले असतात ना झाडाखाली भरपूर, का मग त्याचा काही बदला असतो?
साळुंकी आहे का? साळुंके, साळुंके नाही हो. टिटवी, टिटवी, टिटवी ऐकलेली का तुम्ही? टिटवी. टिटवी गागती, टिटवी, साळुंकी नाही. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच खूप सारं प्रेम द्या. कांद्याला व वालाच्या मार्केट काय आहे सध्या? तर कांदे ना 30-35 रुपये किलो आहे बरं का. म्हणजे शक्यतो 2,500-3,000 रुपये क्विंटल असल. आणि वालाचं काही नाही, वाल 40 रुपये किलो. वालाला नाही एवढं मार्केट, पण तरी पण सरासरी 40 रुपये म्हटल्यावर बरा जातो. 10 रुपये पावशर, 40 रुपये किलो. बोला, पाच मेंबर आहे वरती, कमेंट करा सर्वांनी. माझं बी काम चालू आहे, बाय बाय होते. ओ न, ओके ओके, भालेराव दादा बाय. 2 मिनटं का होईना वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून धन्यवाद सर्वांचेच, कारण सर्व शेतकरीच यूट्यूब फॅमिली आहे आपली. टिटवी आहे ते दादा, हो टिटवीच आहे. कारण तुलसीदास दादाचं सुद्धा काम चालू असताना, नेट संपेल असताना सुद्धा लाईव्हला आले ते, मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट कायम राहू द्या. बाय, ओके, बाय बाय सर्वांना. आता आहे ना 8 ते 9, मी बोलले ना, म्हणजे 6-7 महिने झाले असेल कदाचित, तर 8 ते 9 महिने झाले. बापरे, मग काय अजून 2-3 महिने फक्त. 2-3 महिन्यानंतर वैश्राद्ध झाल्यावर मग चालतं खायला सर्वच. टिटवी आमच्याकडे पण तेच म्हणते ना मग तुळशीदास दादा, टिटवीच बोलले मी पण. टिवटिवी आमच्याकडे टिटवी शॉर्टकट, टिवटिवी म्हणण्यापेक्षा टिटवी. बोला पटपट, आहे का कोणी कमेंट करणार? शेवटचा एकच मिनिट फक्त. सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार, वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल. कारण शेतकरी वर्ग म्हटलं प्रत्येकाचं काम हे चालूच असतं. कांदा साठवणुकी करता काय केले आहे? तर कांदे आपण गोणीमध्ये साठवतो तुलसीदादा, पण या वर्षी नाही साठवायचे. या वर्षी लाल कांदा साठवता येत नाही ना, त्याच्यामुळं लाल कांदा हा चालू चालूच विकणार. उन्हाळ कांदा असला ना तर साठवला जातो, तो पण गोण्यांमध्ये, नेटच्या गोण्या असते बघा लाल, त्याच्यामध्ये साठवला जातो मग.
पण या वर्षी लाल असल्यामुळं मग नाही साठवायचा. तर लाईव्ह बंद करते बरं का मी, 5% बॅटरी राहिली. ओके, बाय सर्वांना.